छान आहे ना? त्या दीदीला सांगशील? हा, वरती बघा. हा करा, हा करा. छान औषध आहे, छान औषध. Very good, very good, very good, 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 good. अरे वा, छान छान औषध. बघ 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 बघ, बस. कसं आहे? हा, व्हेरी गुड. हा करा तुम्ही.
पोलिओचे 2 थेंब आयुष्य बनवतात. पोलिओ अत्यंत कठीण असा हा रोग. आयुष्य जर पोलिओ झाला तर आयुष्यभर त्याचं संबंध जीवन जे आहे ते जीवन संपून जातं. आणि त्या संदर्भात 1995ला ही योजना आली. आज 2023 आहे. मगा सांगण्यात आलं की 2011ला पोलिओमुक्त हिंदुस्थान झाला. माझ्या माहितीप्रमाणे रोटरी इंटरनॅशनलने देखील पोलिओच्या संदर्भातला एक प्रकल्प घेतला होता. तर ही योजना आहे, या योजनेचा फायदा सर्वांनी घेतला पाहिजे. पालक जागृत असला पाहिजे आणि आपल्या बालकाचं पुढचं जे आयुष्य आहे, आरोग्य आहे, ते सांभाळण्याच्या संदर्भातली जबाबदारी पालकांची आहे. जशी शासनाची आहे, आपल्या सर्वांची आहे, तशी पालकांची आहे. आज
जे प्लस पोलिओ मोहीम राबवली जाते ते चोपडा शहर आणि तालुक्यात किती ठिकाणी आहे आणि किती बालकांचा पोलिओ डोसचा उद्देश?
आज दिनांक 3 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम ही चोपडा तालुक्यामधील 7 प्राथमिक आरोग्य केंद्र, चोपडा शहरामधील नगरपालिका दवाखाना यांच्यामार्फत राबवण्यात येणार असून यामध्ये नुकतेच जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्ष वयोगटातील बालकांपर्यंत आपण सुमारे 31,800 बालकांना पोलिओ डोस पाजण्याचं उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं असून एकूण 195 टीम या ठिकाणी कार्यरत असून 19 मोबाईल टीम, ट्रान्झिट टीम या कार्यरत आहे. प्रत्येक दुर्गम भाग, प्रत्येक गाव, वाडे, वस्त्या, शेतशिवार, वीटभट्ट्या यासारखे अतिजोखमीचे भाग आहे, यामध्ये पण जाऊन आपली टीम पोलिओचे थेंब पाजणार आहे. भारतामध्ये जवळपास 2011 पासून एकही पोलिओची केस आढळून आलेली नाही. हे पोलिओ निर्मूलनाचं यश कायम टिकून राहण्यासाठी सर्वांनी आपल्या बालकाला आधी कितीही डोस पाजलेले असेल, नुकतेच जन्मलेले असेल तरी पण 5 वर्ष वयोगटापर्यंत पोलिओचे 2 थेंब पाजून घ्यावे असे मी आरोग्य विभागाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. यासाठी आमचे आरोग्य कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, नगरपालिका प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन, सर्व शासकीय यंत्रणा हे सहकार्य करत आहे. तरी सर्वांनी पोलिओचे डोस पाजून आपल्या भारताला पोलिओमुक्त ठेवण्यासाठी सहकार्य करावे असे मी आवाहन करत आहे.